पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
रामकृष्ण हरी सर्वांना. मी नालासोपारा विभागामध्ये आहे आणि आपल्या महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजच्या वतीनं आज नालासोपारा विभागामध्ये अखंड हरिनामाचा गजर होतोय, तो म्हणजे ब्रम्हानंद भजन मंडळ यांच्या माध्यमातून भजन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण थेट जाणून घेऊया जयराम पवार माध्यमातून की आज ब्रम्हानंद भजन मंडळाच्या माध्यमातून आज जो कार्यक्रम आयोजित केला त्या संदर्भात काय सांगाल?
ब्रम्हानंद भजन मंडळ, सीताराम संजीवनी आनंद सिंधुदुर्ग असे या दोन्ही ब्रम्हानंद भजन मंडळ आणि या ट्रस्टच्या माध्यमातून आज एक भजन सेवेचा हा जो कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. आणि सीताराम संजीवनी जो ट्रस्ट आहे, आनंदाश्रम आहे, नुसतं फक्त त्याच्यामध्ये ट्रस्ट नुसतं तेवढंच काम करत नाही आहे. तर आज गेली 2004पासून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तिची स्थापना झाली आणि हे ब्रम्हानंद भजन मंडळ आणि सीताराम संजीवनी ट्रस्ट हे एकत्र काम करत आहे की याचं एक मोठं कार्य म्हणजे आमचं असं आहे की ज्यांना ज्यांना ज्या गोरगरिबांना, ज्या गरजूंना काही मदत लागेल, ज्यांना मदत लागेल, ज्यांना सहकार्य लागेल, त्या माध्यमातून आम्ही हे सीताराम संजीवनी ट्रस्ट चालू केलेलं आहे. आणि गेली कित्येक वर्ष हे चांगले उपक्रम राबवत आहेत. त्याचे सन्माननीय आमचे विठ्ठल मयेकर यांचे विश्वस्त, मेन मुख्य विश्वस्त आहेत सध्या, तर त्यांच्याकडून दोन शब्द त्यांच्याकडे जाणून घ्या.
धन्यवाद, धन्यवाद. साहेब, आताच जयराम पवार साहेब म्हणाले की तुमच्या माध्यमातून सुद्धा योग्य ते कार्य चालू होतं. कशा पद्धतीने तुमचा कार्यक्रम?
आपलं आश्रमाचं नाव सीताराम संजीवनी आनंदाश्रम. सीताराम हे आमच्या आई वडिलांचं आणि संजीवनी, संजीवनी आता आरोग्य आणि आनंदाश्रम, त्याच्यात ह्या तीन नावांमध्ये आशीर्वाद दडलेला आहे. तर मुख्य आता मी एकाच मिनिटात मी एका सांगेन की सीताराम हे आई वडिलांचं नाव आहे. त्यांची सेवा चांगल्या प्रकारे व्हावी. आणि आनंदाश्रम म्हणजे वृद्धाश्रम नाही, आनंद
त्या वृद्धाश्रमात पण सगळ्यांना आनंद
आणि सगळ्यांचं म्हणजे A to Z लोकांचं कोणाचे आरोग्य सुखरूप असावं असा आमचा हा उद्देश आहे.
धन्यवाद साहेब. आपल्याकडे ॲडव्होकेट दिनेश शिंदे साहेब आहेत. शिंदे साहेब, हा तुमचा ब्रम्हानंद भजन मंडळाचा कार्यकाळ किती वर्षापासून किती वर्ष?
आता हा ब्रम्हानंद भजन मंडळ आणि त्याच्या संलग्न सीताराम संजीवनी आनंदाश्रम वृद्धाश्रम सिंधुदुर्ग आणि ब्रम्हानंद भजन मंडळ त्याची स्थापना जवळ मयेकर व सन 1993मध्ये झाली आणि तिथपासून अविरत आपल्या ट्रेनमध्ये आम्ही भजन करतो आहे. त्याच्यातून जे जुने होते ते भजन मंडळ निघून गेले, त्याच्यानंतर नवीन झाले, परंतु त्यांनी कार्य तसंच ठेवलं आणि त्या कार्याची आता सांगड सीताराम संजीवनी आनंदाश्रम वृद्धाश्रम जे सिंधुदुर्गामध्ये केलेलं आहे त्याला सर्वांनी पाठबळ दिलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे विठ्ठल मयेकर म्हणजे त्यांनी भविष्याचा किती विचार केला असेल ते आपण जाणू शकता, कारण का 2004ला त्यांनी आता जवळजवळ ओपनिंग केलेली आहे आणि त्याच्यानंतर भविष्यामध्ये काय करायचं आहे, मी त्याच्यानंतर रिटायर झाल्यानंतर माझे सवंगडे आहेत आणि त्याच्यानंतर आता जयराम पवार साहेब आहेत, त्यांनी त्यांना अक्षरशः प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना सहकार्य करायचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्याच्याचप्रमाणे ब्रम्हानंद भजन मंडळ त्यांच्या पाठीशी आहे. आणि आज नुसतं आम्ही भजन करून थांबत नाही, भजनाबरोबर आम्ही बाकी पण सामाजिक सामाजिक ज्या गोष्टी आहेत त्या पण जोपासतो आहे. कोणालाही आर्थिक मदत असेल, कोणाही कोणताही प्रॉब्लेम असेल तरी पण आमचं ब्रम्हानंद भजन मंडळ किंवा आमचे जयराम पवार साहेब आहेत, ते कोणत्याही क्षणी आणि कुठल्याही प्रसंगी उभे राहणारे आहेत. आणि नुसतं भजन हे न करता आम्ही गाडीमध्ये फक्त भजन करतो असं नाही, तर त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आमचं कार्यक्षेत्र खूप मोठं असतं. आणि हे सीताराम संजीवनी आनंदाचे वृद्धाश्रम आहे. आता जसे मयेकर बुवा जे मुख्य त्यांचे हे आहेत, ट्रस्टी आहेत, तर त्यांनी आता तुम्हाला संकल्पना दिली की आपण त्यांच्या एक आनंदाश्रम हा नाव ठेवलेलं आहे, परंतु त्याचं कार्यकाळ म्हणजे त्यांचं जो वैशिष्ट्य आहे की बाबा वृद्धाश्रम झाल्यानंतर म्हणजे वृद्ध झाल्यानंतर म्हणजे म्हातारपण आल्यानंतर त्यांची संगोपन त्यांच्या घरातले मुलं करत नाहीत, तर त्याची जबाबदारी ही आमचं मंडळ घेऊ शकतं, आमचं सीताराम संजीवनी त्यांना संजीवनी देऊ शकतं आणि त्यांचं उर्वरित आयुष्य आहे ते खूप चांगल्या प्रकारे जाऊ शकतं. आणि आज त्यानिमित्तानं आम्ही इथे सर्व गेल्या वर्षी पण भजन स्पर्धा आयोजित केली होती, यंदा पण केली आणि पुढे पण अविरतपणे आम्ही ते करत राहू असं ब्रम्हानंद भजन मंडळ आणि सीताराम संजीवनी आनंद वृद्धाश्रम आहे त्यांच्या वतीने हे कार्य अखंडित पुढे चालत राहील. आणि पवार साहेबांसारखे खंदे कार्यकर्ते आमच्या पाठीशी असतील तर नक्कीच हा रथ पुढे विजय रथ पुढे मार्गस्थ करत राहील असं मी तुम्हाला आश्वासन.
धन्यवाद शिंदे साहेब, की खऱ्या अर्थानं आता आपण जाणून घेतलं की केवळ भजन तर नव्हे तर या हरिनामाच्या पाठी सर्वात मोठी ही जनसेवा इथे आपण पाहिलेली की एखादं मंडळ एखादं वृद्धाश्रम किंवा आनंदाश्रम उभं करतं आणि ती प्रत्येकाला म्हणतात ना की म्हाताऱ्याची काठी त्याने निर्माण केलेली आहे की आधाराची काठी निर्माण केलेली आहे. अशा मंडळामध्ये भरपूरशी आपण जाणून घेतलं की आज भजन स्पर्धेच्या माध्यमातून विविध ही जनसेवा चालू आहे. कॅमेरामॅन तुषारसह दीपक मांडवकर, Maharashtra superfast news, Nalasopara.
Ram Ram Krishna Hari. Govardhan Giridhari Murari, Govardhan Giridhari, Govardhan Giridhari Murari, Govardhan Giridhari, Govardhan Giridhari Murari, Govardhan Giridhari. Jai Jai Ram, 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 Jai Jai Ram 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 Krishna Hari. Jai Jai Ram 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 Hari.
राम कृष्ण.